एक क्लासचे आपले आतापर्यंत एक्झाम झालेले आहे. त्याच्यामध्ये तुमचे पॅरेंट्स म्हणजे जे काही कंप्लीट सगळे आहे ते आपण कॉलवरती डिस्कस केलेलंच आहे. पण ते प्रोग्रेस आहे तुमच्यामध्ये का नाही ते फक्त डिस्कशन करण्यासाठी आपण पॅरेंट्स मिटिंग ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण जे काही आपण विद्यार्थ्यांना शिकवत आहोत त्याच्यामध्ये अजून काही लेटेस्ट आपल्याला काही ऍड करता येईल का याप्रमाणे आपण चालू करणार आहोत. तर आता ही आपली पहिली ब्रँच झाली. सेकंड ब्रँचमध्ये आपण सीबीएसई सेंटर चालू केलेलं आहे. इथून पुढे जेवढं आपल्याला लेटेस्ट एज्युकेशन देता येईल विद्यार्थ्यांना. आता उदाहरणामध्ये जर आपण उदगीरमध्ये बघितलं, सोनाळे आहे, घोडावत आहे, पुन्हा बन्सल वगैरे आलेले आहेत. त्यांच्या रेंजमध्ये जर पालकांना कसं झालं की बाबा नवीन ठिकाणी कुठलं तर बाहेरचं एज्युकेशन क्लिअर आलेलं आहे, तर पॅरेंट्स काय करणार आहेत, पूर्णपणे तिकडे जात आहेत. त्याचप्रमाणे आपण त्याच्याच लेवलमध्ये आपण एज्युकेशन आणलेलं आहे. आता इथून पुढं उदाहरणामध्ये सीबीएसईला हिंदी आणि इंग्लिशमध्ये शिकवलं जातं. त्याचप्रमाणे आपण आता पहिली ते चौथीचे क्लासेस इथून असं स्टार्ट करणार आहोत की त्यांचं एज्युकेशन जे आहे ते तुमचं मराठी मीडियम आहे मान्य आहे, पण त्यांना जे टीचिंग देत आहोत आपण आता इथून पुढे उद्यापासून ते हिंदी आणि इंग्लिश लेवलमध्ये राहील. म्हणजे आता तुम्हाला एक दोन महिने समजणार नाही किंवा अडचण जाणार आहे, तुम्हाला लेकरं घरी येऊन म्हणणार आहे की आम्हाला समजण्यात आलंय किंवा बहुत थोडं अडचण येत आहे, तर तुम्ही काय त्यांना मोटिवेट केलं पाहिजे की बाबा आता जरी दोन महिने समजणार झालंय पण इथून पुढे जर काळ आहे त्यांना पुढचे एज्युकेशन आहे पुढच्या प्रमाणे तुम्हाला लेवल सोपी जाईल. आता उदाहरणामध्ये आपण काय करतो, चौथीपर्यंत सेमी किंवा मराठी मीडियम मध्ये टाकतो, त्याच्यानंतर पाचवीला गेल्यानंतर आपण सीबीएसई मध्ये टाकण्याचा प्रयत्न करतो. त्याचमध्ये तुम्ही जर आतापासून दिलात तर त्यांना अजून पुढे काय होणार आहे, प्रोग्रेस करण्यासाठी इझी जाणार आहे. उदाहरणामध्ये आपण आता सगळ्यात महागडा मोबाईल म्हटलं तर कोणता येतं आपल्यामध्ये, आयफोन. आयफोन आजपर्यंत तुम्ही बघितला पण पाठीमागाचं व्हर्जन डबल आणतं का नाही. उदाहरणामध्ये तुम्ही सॅमसंग बघितला, सॅमसंग दर सहा महिन्याला किंवा चार महिन्याला नवीन व्हर्जन येतात. आयफोन असा महागडा मोबाईल का बरं आहे की प्रत्येक वर्षानंतर त्यांना नवीन लॉन्च करत गेलेलं आहे. त्यांनी क्वांटिटी म्हणजे प्रत्येक वर्षाला एकच लॉन्च करतात, पण त्यांची लेवल अशी आहे की त्यांच्यामध्ये रेट कमी होतच नाही. उदाहरणामध्ये आपण जे घेतो तिथं कॉम्प्रोमाइज करत नाही, कारण का, कारण ते आपल्याला ब्रँड माहिती आहे. त्याच पद्धतीने आपण पालक वर्ग काय करतो किंवा लेकरं आपल्याला घरी येऊन सांगत आहे की असं समजण्यात आलं, पण तुम्ही आपण पॅरेंट्सनी त्यांनी चौकशीच केली नाही किंवा तुला का कमी पडलं, कशामुळे समजण्यात आले, त्यांच्या काही वयात बघितलं आहे. पण पॅरेंट्स काय करतात की लेकरू म्हणत आहे लगेच दुसरा क्लास, त्यांना समजत नाही लगेच तिसरा क्लास. पण त्यांनी तुम्ही चौकशी केलात का कधी, की वही बघितलात का, म्हणजे त्यांचा काय समजण्यात आले, कुठंपर्यंत त्यांचं काय, म्हणजे त्यांना समजा उदाहरणामध्ये बेरीज कळणार आहे, पण तुम्हाला त्यांचं पाडेच किंवा उजळणीच येत नाही त्यांना शंभर पर्यंत प्रॉपरली, त्यांना ऍडिशन आणि सबट्रॅक्शन कसं जमेल. आता सबट्रॅक्शन करण्यासाठी तुम्हाला उजळणी येणं महत्वाचं आहे, आणि किंवा कॅरी वन जर शिकवायचं असेल तर त्याला प्रॉपरली उजळणी शंभर पर्यंत येणं महत्वाचं आहे, पण तुमच्या मुलाला तेच येत नाही. तुमच्या आपण अपेक्षा काय करणार आहोत पुढचे लेकरं म्हणाले त्या क्लासमध्ये मला येत नाही, पण तुम्ही त्याची चौकशी केलात का बाबा तुमचं प्रॉब्लेम काय नेमकं, कुठेपर्यंत आपण हे करतो त्याला. तुम्हाला जर आता याच्यामध्ये विद्यार्थी तुम्ही कमीत कमी पालकांनी एवढं तरी विचारलं पाहिजे. पालकांचं काय म्हणणं आहे की बाबा आम्ही शिकलोच नाही, आम्हाला एज्युकेशनच नाही. एज्युकेशन नाही तर नाही, पण तुम्ही त्यांना कधी विचारलात काय बाबा क्लासमध्ये तुमचं काय झालंय, किती शिकवलंय, शाळेमध्ये किती झाले? फक्त तुम्ही फक्त एवढं दररोज त्यांना फक्त पंधराच मिनिट घरी गेल्यानंतर शाळेमध्ये काय झाले वही आणून दाखवा, तुमच्या बॅ- शिक्षकाची सही दाखवा, त्याच्यानंतर तुमच्या क्लासमध्ये जे प्रॉपरली शिकवलेलं आहे त्याचे घेऊन तुम्ही फक्त एकदा त्यांची वही बघायला चालू करा. पंधरा दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट येणार. तुम्हाला कुठल्याही शिक्षकाला कॉल करायची गरज नाही किंवा पॅरेंट्सला शाळेमध्ये आणि ट्युशनमध्ये व्हिजिट देखील करायची गरज नाही. कारण तुम्ही प्रॉपरली जर तुम्ही कम्प्लीट दररोज संध्याकाळी दहा ते पंधरा मिनिट त्यांना विचारलं की बाबा आज क्लासमध्ये काय झाले आणि त्यांचं होमवर्क काय, एवढं जरी चेक करत गेला तर ऑटोमॅटिक तुम्हाला प्रोग्रेस पंधरा ते वीस दिवसामध्ये दिसून येईल. कारण का? कारण विद्यार्थ्यांनाही असं हे होईल की बाबा आपले पॅरेंट्स आपल्याबद्दल जागरूक आहेत आणि आपण एवढी मेहनत करत आहोत, आपली मेहनत कशासाठी आहे? फक्त आपले विद्यार्थी पुढे चालून चांगल्या मार्गाने लागो. तर आपण एवढं कमवतो फक्त विद्यार्थ्यांसाठी, आपण कमवतो का आपल्या स्वतःसाठी नाही. प्रत्येक पालकांचं कमवणं जे आहे ते विद्यार्थी म्हणजे स्वतःच्या पाल्यासाठी, आणि आपली जे पुढे चालून प्रॉपर्टी आहे ती पूर्णपणे पाल्याची आहे.
हम्म. हा
उदाहरणामध्ये तुम्ही भरपूर कमवणार पण त्याला ज्ञानच नाही की ते कसं यूज करावं, काय करणार?
हा आले आले.
भरपूर तुमच्यावरती कोट्यावधी प्रॉपर्टी आहे पण त्याला पुढे चालवताच आलं नाही, म्हणजे पुन्हा अजून काय होईल, झिरो होईल.
हा
अब्राहम लिंकनची आई, त्यांना पहिली सुद्धा पास नव्हते त्यांनी, पण त्यांनी घरी गेल्यानंतर आईला म्हटले की मला हे समजतच नाही. त्यांना घरी जाऊन म्हणजे प्रत्येक वर्गामध्ये त्यांना दररोजचा मार भेटायचा, होमवर्क केलं नाही होतं. आणि त्यांची आई काय म्हटली, माझ्या समोर बस, चॅप्टर वाच. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, दहा वेळेस त्यांनी वाचून घेतले. आणि दहाव्या अकराव्या वेळेस त्यांनी म्हटले की बाबा मला या चॅप्टर मध्ये हे धडा असा आहे, अशा पद्धतीने लेखकांनी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. पण त्यांनी स्वतःहून अकराव्या पद्धतीने अकराव्या वेळेस सांगायला लागले. पण याचा अर्थ काय की बाबा आपण प्रयत्न जर करत गेलो तर ते एका दिवशी घडणारच आहे. उदाहरणामध्ये तुम्ही एका देवाच्या लाईन मध्ये दर्शनासाठी थांबलात, भरपूर मोठी लाईन आहे, एक नाही दोन नाही चार तासानंतर किंवा दर्शन होणारच आहे. पण आपण जर त्या लाईन मध्ये बाजूला सरकलो की बाबा गर्दी जास्त आहे, आपण त्या लाईन मधून जर बाजूला सरकलो तर तुमचं दर्शन होणार आहे का? नाही. तुमच्या पाठीमागाचं दर्शन अजून पाच तासानं होईल, पण तुमचं दर्शन दहा तास जरी बाजूला जाऊन थांबलं तर होणार आहे का? नाही. कारण का आपण ती लाईनच सोडून दिलेली आहे, त्याच्यामुळे पुढचं दर्शन होणार नाही. आता उदाहरणामध्ये आपण जर म्हणतो की आता हिवाळ्याच्या दिवसामध्ये धुकं पडतात, आपण इथून बघायला गेलो तर पुढचं काही दिसत नाही, पण तुम्ही त्या मार्गाने चालायला लागलात किंवा आपण पायवाट चालू केली चालायला तर ऑटोमॅटिकली रस्ता क्लिअर होत जातो ज्यावेळेस आपण चलायला चालू करतो तेव्हा. पण उदाहरणामध्ये सांगायचा अर्थ इथं एवढंच की तुम्ही बाबा पालकांनी प्रॉपरली लक्ष द्या. तुम्हाला वेळ नाही ना, फक्त दहाच मिनिटं वेळ काढा पाल्यासाठी आपल्या. सायंकाळी गेल्यानंतर फक्त एवढे विचार की बाबा तुझ्या क्लासमध्ये आज काय झालं, सरांनी शिकवले नाही, तुमच्या वहीमध्ये रेखाटन झालेलं नाही, तर त्या क्लासमध्ये तुम्ही काय केलं, म्हणजे कोणत्या गप्पा चालल्या काय नाही, थोडं फक्त पंधरा मिनिट तुम्ही चौकशी करत चला, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांनाही वाटेल की बाबा आपल्या पॅरेंट्सचं पण आपल्याकडे लक्ष आहे.
ह्याच्या अगोदर पण मी ग्रुपवरती भरपूर वेळेस मेसेज टाकले होते, भरपूर वेळेस पॅरेंट्स मीटिंग केलेले होते अरेंज, पण कोणी आलंच नाही. त्याच्यामुळे आज मला मुद्दाम कालच्या त्याच्यामध्ये थोड्या वेगळ्या पद्धतीने मेसेज टाकावं लागलं, पर्सनली कॉल केलं, जेणेकरून तुमच्या पालक पालक आणि विद्यार्थी हे कनेक्टेड राहावं. कारण तुम्ही जेवढे विद्यार्थ्यांसोबत कनेक्टेड राहाल तेवढं तुम्हाला प्रोग्रेस चांगली दिसेल. आणि तुम्ही जर विद्यार्थ्यांना मारता किंवा मारून दडपून अभ्यास करून घेतला ते होत नाही. तुम्ही कितीही मारा, विद्यार्थी उलटा कोंडत जातो, गुरमट वागायला लागतो. पण ते तुम्ही मारून तुम्ही विद्यार्थी पुन्हा हेच करून घेत नाही प्रोग्रेस. आणि जेवढं तुम्ही त्यांना चांगल्या पद्धतीने हाताळताल किंवा प्रेमाने समजून सांगताल तेवढं त्यांच्यामध्ये प्रोग्रेस तुम्हाला जास्त दिसून येईल. तुम्ही आजपासूनच करून बघा की बाबा तुमच्या शाळेमध्ये झाले काय आणि तुम्हाला जे विद्यार्थ्यांनी सांगितले हा बाबा हे झालेलं आहे, पण तुम्ही त्यांना असं करा की इथून पुढे तुमच्या शाळेमध्ये कोणत्या एक्झाम होणार आहेत किंवा कोणते खेळाचे प्रकार आहेत त्याच्यामध्ये भाग घ्यायला शिकवा. आता आपण गेल्या वेळेस रंगकर्मीची आपण परीक्षा आणली होती, तालुका लेवलची एक्झाम आहे. मुद्दाम आपण त्यांना इथं बोलून घेऊन आपल्या क्लाससाठी परीक्षा ठेवली होती, पण त्याच्यामध्ये काही पालकांनी काय केलं म्हणजे फीस वगैरे दिली नाही. कारण काय, फक्त पंचवीस रुपये फीस आहे. तुम्हाला वाटत असेल की ते एक्झाम छोटी आहे, पण त्याचं जे तालुकास्तरीय आहे त्याच्यामध्ये लेकरांना कळते की बाबा आपल्या तालुक्यामध्ये किती विद्यार्थी कॉम्पिटिशन मध्ये आहेत, आपल्याला किती अभ्यास करायला पाहिजे. त्या लेवलला उतरण्यासाठी आपण ते आपल्याला काय वाटतं की बाबा आपल्या वर्गामध्ये एवढेच विद्यार्थी, शाळेमध्ये गेले पन्नास विद्यार्थी, क्लासमध्ये आले वीस विद्यार्थी, पण त्या विद्यार्थ्यांचं एवढंच मानणं चालू आहे की बाबा आपल्या कॉम्पिटिशनला फक्त एवढेच विद्यार्थी, वीस ते पन्नास. पण त्यांना हे कळणार की बाहेरच्या आपण जे महाराष्ट्रामध्ये बघतो किंवा तालुकास्तरीयवर जे एक्झाम बघतो त्यांच्या एका एका वर्गामध्ये कमीत कमी एक एक हजार विद्यार्थी आहेत. पण त्यांना ते कळण्यासाठी आपण वेगवेगळे एक्झाम आणत असतो. रंगकर्मी आहे उदाहरणामध्ये पुन्हा अजून आपण निबंध स्पर्धा घेतलेली आहेत, भाषण स्पर्धा घेतलेली आहेत. अख्ख्या उदगीरमध्ये कोणत्याच क्लासमध्ये ट्रॉफी आणि मेडल भेटत नाही. आपण प्रॉपरली मुद्दाम लातूरला जाऊन ते ट्रॉफी आणि मेडल आणलेले आहेत. कारण का, जेणेकरून एका विद्यार्थ्याला ते ट्रॉफी आणि मेडल भेटलं तर दुसरा विद्यार्थी त्या प्रोत्साहनामध्ये त्याला भेटलं, पुढल्या परीक्षेत मला भेटलं पाहिजे, याचा उद्देश करून त्याने अभ्यासाला लागावं यासाठी आपण ते ट्रॉफी आणि मेडल आणलेलं आहे. आणि उदाहरणामध्ये आपण प्रत्येक एक्झामला ट्रॉफी नाही किंवा मेडल नाही तर काही ना काही बक्षीस देत असतो, वही म्हणा, पेन म्हणा, ट्रॉफी, असं वेगवेगळ्या पद्धतीचे आपण बक्षीस अरेंजमेंट करत आहोत. कारण काय की बाबा ते विद्यार्थी आपण जागरूक झाला पाहिजे किंवा त्याला जर ट्रॉफी मिळत असेल तर मला पण भेटली पाहिजे, तर या उद्देशाने त्याने पण त्याने अभ्यास करायला लागावा यासाठी आपण ते आयोजित केलेलं आहे. आणि उदाहरणामध्ये आपण प्रत्येक परीक्षेला आता बरेच पॅरेंट्स काय करतात, परगावचे आहेत, इकडे आहेत, तिकडे जायचे असं म्हणून बरेच पॅरेंट्स म्हणजे एक्झामला कमी ते जास्तीत जास्त सुट्ट्या मारत आहेत. आता उदाहरणामध्ये आपल्याकडे सत्तर टक्के आहे पॅरेंट्स टोटल पहिली ते दहावीमध्ये, आज फक्त पाच हे पंचेचाळीस विद्यार्थी प्रेझेंट आहेत. बाकीचे जे आहेत ते असंच इकडे चाललो तिकडे चाललो म्हणून. मग तुम्ही जर असे हे एक्झाम बुडवतात किंवा क्लास बुडवतात तर मग तुमची रुटीन कसं लागेल किंवा तुम्ही कसे विचारणार की बाबा आमचा विद्यार्थी प्रोग्रेस झाला नाही.
त्याच्यामध्ये आपले पण चुका दिसून यायला पाहिजेत ना. म्हणजे आपण कंटिन्युअस आता उदाहरणामध्ये आपण एक ते शंभर पर्यंत पाढे शिकवत आहोत किंवा उजळणी शिकवत आहोत, त्याच्यामध्ये पन्नास ते साठ मध्ये तुम्ही एक दिवस डुमा मारला, मग ते भरून काढण्यासाठी तुम्हाला घरी करावं लागेल ना होमवर्क, तुम्ही ते घेतच नाही. तुम्ही लगेच अपेक्षा करता की बाबा आमच्या विद्यार्थ्यांना एक ते शंभर पर्यंत आलंच पाहिजे, तर तुम्ही येणार तिथे लेक्चर म्हणजे शिक्षकांना दोष देणार. पण आपण कुठं चुकत आहोत, आपलं पन्नास ते साठ मध्ये आपण गॅप मारतो, मान्य करा ते. त्यावेळेस तुम्ही एखाद्या वेळेस सरला येऊन भेटा, सर काय म्हणणार बाबा सुट्टीच्या दिवशी आपण कव्हर करून घेऊ, पण सुट्टीच्या दिवशी तुम्ही त्यांना काय करणार, गावाकडे जायचं इकडे जायचं म्हणून घेऊन जाणार, त्यांचं राहिलेलं पार्ट कव्हर होणार का नाही. जेणेकरून ते आपल्याला कव्हर करून घेऊन त्याच्यानंतर अपेक्षा केली तर चांगले. आता बरेचसे पॅरेंट मी बघितले लेकरांना वाचायला येत नाही. आता आमचं काम काय, अ आई किंवा क क क इथून पासून सुरुवात करून देणं, लिहून देणं. आमच्याकडे विद्यार्थी किती वेळ होता तुमचे दोन तास. आता दोन तासामध्ये आपल्याला तीन सब्जेक्ट आहेत, तीन सब्जेक्ट कव्हर करून त्यांना वाचायला घेत होतो आपण. आणि आपण पॅरेंटला एवढं सुद्धा सांगितलं कॉल करून की तुम्ही जेवढं घरी वाचन करून घेताल तिथपर्यंत आले तिथं फक्त तुमची सही करा पेन्सिलनं. आता काही पॅरेंट्स ते सुद्धा करत नाही प्रॉपरली. मी कमीत कमी आठ दिवस प्रॉपरली सगळ्या पॅरेंट्सना कॉल केलेला आहे पाठीमागं, ज्यांना वाचता येत नाही त्यांना, की बाबा घरी वाचन करून घ्या, जिथपर्यंत आले तिथं साईन करा, जे तुमच्या विद्यार्थ्यांना वाचता येत नाही ते राऊंड करा, गोल करा, इथं आल्यानंतर विचारायला लावा, कारण तुम्ही ते जे केलं तर तुमचं प्रोग्रेस होणार आहे, वाचता येणार आहे. आणि उदाहरणामध्ये तुम्हाला लेकरांना वाचता आलं किंवा सरांनी जे सांगितलेलं आहे ते लिहिता आलं तरच तुमची प्रोग्रेस होणार आहे. उदाहरणामध्ये आता पॅरेंट्सला हे लेकरांना पेपर जे आहेत ते क्वेश्चनच कळत नाही इंग्लिशमध्ये, पण ते क्वेश्चन कळत नसल्यामुळे मार्क कमी येतात. पण आपण कधी लक्ष दिले का पालकांनी की बाबा घरी गेल्यानंतर तुमचा रविवारी पेपर झालाय, तर त्यांनी तुम्ही कधी बघितलं का रविवारी पेपर झालेला किंवा क्वेश्चन कशा टाईपचे येत आहेत, काय येत आहेत? तुम्ही जर प्रॉपर लक्ष दिलात, कोणाचे पेपर काढून बघा, तुमच्या लेकरांच्या सिलेबसमध्ये एकही क्वेश्चन नाही ते, तर तुमच्या लेकरांच्या शाळेमध्ये प्रोग्रेस कशी होणार आहे? मान्य आहे तुम्ही क्लासमध्ये टॉपर आहात, बकल पोस्टर लावलेले आहेत, पण तुमचा रिझल्ट कुठे आहे? टक्केवारी येणार आहे, शाळेतल्या सब्जेक्टवर येणार आहे. ते जर तुम्हाला झिरो आहे त्याच्यामध्ये फेल झालं तर तुम्हाला काय डबल त्याच वर्गामध्ये बसलं जाणार. ते जर तुम्हाला क्लासेसमध्ये भरपूर टॉप केलेला आहे पण तुम्ही कुठे झळकणार फक्त बॅनरवरती. रेग्युलरली जे आहे तुम्हाला पुढच्या वर्गात जाण्यासाठी ते शाळेमधले विषय कव्हर करावा लागणार आहे. पण विद्यार्थी काय तिथे स्टॉप होते. आता विद्यार्थी माझ्याकडे दोन आहेत कोणाचे, नाव घेत नाही, पण प्रॉपरली त्यांनी तिथे शिकलेले आहेत, पण त्यांना अक्षरशः सर सांगतो की बेरीज वजाबाकी सुद्धा येत नाही. विद्यार्थी एक पाचवीचे आणि त्यांचे पॅरेंट्स एक शिक्षक उलटा, विद्यार्थ्यांना बेरीज वजाबाकी सुद्धा येत नाही, बेसिकच पक्का नाही त्यांचा. तुम्ही बघा मोठी बिल्डिंग बांधलं तर आठ करोड रुपयाची, पण तुमचा पाया बेसच चांगला नाही तर बिल्डिंग उभारून काही फायदा आहे का? एक दोन वर्षामध्ये ते ढासळणारच आहे. त्याच्यामुळे अगोदर पाया पक्का करा. समजत नसेल तर त्यांना विद्यार्थ्यांना तुम्ही स्वतः इन्व्हॉल्व व्हा त्यांच्यामध्ये, त्यांना शिकवा. त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्हाला नाही कळाले तर आम्हाला व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, आम्ही त्याचं समर्थन करू.
एवढंच लक्ष की बाबा तुम्ही तुमचं लक्ष पाल्यांवर राहू द्या, जेणेकरून तुम्हाला मिनिमम दिवस दिवसभरातून नाही वेळ मिळाला, सायंकाळी दहा ते पंधरा मिनिट तरी पाल्यांसाठी वेळ काढा, जेणेकरून तुमचा आता प्रोग्रेस होईल त्यांच्यामध्ये आणि त्यांनाही वाटेल की बाबा आपल्या पालकांचं लक्ष आहे, त्यांच्यामुळे त्यांनी पण स्वतः अभ्यासाला उत्साह देतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सर. यानंतर आमच्या क्लासचे अबॅकस मॅडम बिराजदार मॅडम यांना मार्गदर्शन करण्यासाठी बोलवते.
अजय.
आपण आज या ठिकाणी राष्ट्रपालक मंडळ जयंतीनिमित्त आणि
बसा.
अजय.
पालक मेळावा या संदर्भात या ठिकाणी एकत्र जमलो आहोत.
अजून अजून
पालक मेळावा म्हणजे काय हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
नाही, बसा. बस.
पालक मेळावा म्हटल्यानंतर आपण फक्त येऊन क्लासला व्हिजिट देणं हे आपलं प्रत्येकाच्या मनात चित्र तयार आहे. पालक मेळावा म्हणजे माझ्या मते विद्यार्थी विद्यार्थ्यांचा व्यक्तिगत सर्वांगीण विकास कितपत होत आहे याविषयी चर्चा करण्यासाठी आपण.